हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली.
तर बघा, नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे आणि व्हिडिओला पण आपली सुरुवात झाली आहे. आज आता आहे ना सकाळी सकाळी आठ वाजले, आठ वाजता व्हिडिओला सुरुवात केली मी. तर सकाळी सर्वात प्रथम म्हणजे आपला चहाचा असतं, तर चहा ठेवला आहे आणि शिवरात्र सोडण्यासाठी ना मी वरण भात करते आहे. तर त्यासाठी ना कुकरला डाळ लावून घेते. आणि बघा सूर्य पण खिडकीमधून किती भारी प्रकाश येतोय, असा मस्त प्रकाश येतोय सूर्याचा बी मस्त खिडकीमधून. आणि मी पण डाळ लावते, तर डाळ आहे ना दोन तीन पाण्याने चांगली धुवून घेते तुरीची डाळ. आणि तुरीची डाळ आहे ना ही आमची घरचीच आहे. त्यानंतर गॅसवरती चहा पण ठेवला आहे, चहा पण उकळतो एका साईडला. तर चला आता आहे ना सकाळी सकाळी भरपूर असे कामं राहत्या, सकाळची धावपळ असते, सकाळी खूप सारी धावपळ असते. सकाळी सकाळी कामं आवरायचे असतात, कारण मळ्यामध्ये पण जायचं असतं. तर जरी उन्हाळा लागलाय तरी मना मळ्यामधले कामं हे चालूच आहे. तर आमच्याकडं उन्हाळ कांदे वगैरे लावलेले असतात, त्यामुळं ते कांद्यातलं तण बिन काढायचे कामं राहतात आमच्याकडं. तर चला असोच कामं तर सर्वत्रच असतात. आणि मी तर म्हणाल ना प्रत्येकाने बिझी राहिलं पाहिजे. द दिवसभर आपण बिझी असलं ना तर दिवस कुणीकडं जातं कळत नाही. आणि जर काम जर नसेल ना, रिकामा माणूस बोर होत असतं. त्यापेक्षा आहे ना दररोज दिवसभर काम असलं ना काही ना काही तर माणसाचा दिवस पण पटकन जातो आणि बोर पण होत नाही. आणि दुसऱ्या दिवशीचं सकाळचं अगोदरच नियोजन करून ठेवलं म्हणजे कामं पण पटपट होतात. तर मी रात्रीच नियोजन करून ठेवलं होतं डाळ वगैरे करायची. तर मी आता डाळ टाकून घेते आणि चहा पण ठेवला आहे, तर चहा पण उकळला आहे. तर बघा बरेचसे काम आवरले, सकाळी पोळ्या वगैरे पण झाल्या आहे. माझ्या लवकर उठली होती कारण चुलीजवळ आहे ना खूप असं ऊन येत असतं, त्यामुळे आहे ना उन्हाच्या अगोदर पोळ्या करून घेतल्या का मग बरं असतं. भाजी कशी गॅसवर केल्या जाते, कारण आता ऊन पडायला लागलं आहे ना, त्यामुळं ऊन लगेच चमकतं. तर चला आता डाळ पण लावून घेते आणि डायरेक्ट तुमच्या संग आहे ना संध्याकाळीच बोल.
इथं मी ना पाच किलो बटाटे घेतले. हे बटाटे ना पाण्यामध्ये भिजून घेतले, पाणी घेतले बटाट्यांमध्ये. आणि असा मोठा साईजचा बटाटा घेतला आहे, इंदुरी साईजचा बटाटा आहे हा. आणि हा नवीन बटाटा आहे. तर हे बघा पातळ सालीचा आहे. आणि असाच बटाटा घ्यायचा, तर असा हाताने आपण हे केलं का तो बटाट्याची साल निघून जाते अशा प्रकारे. तर हा बटाटा वापरायचा आपण कधी पण वेफर्स बनवायला, तर याचे ना वेफर्स काळे पडत नाही. तर काही ठिकाणी काही वेळेस काय होतं माहिती आहे का, बटाट्याचे ना वेफर्स काळे पडतात, त्यामुळे ना हा बटाटा जर वापरला ना आपण तर याचे वेफर्स आहे ना काळे पडत नाही. तर आता आपण आहे ना हे बटाटे सालून घेऊ, म्हणजे साल काढून घेऊ त्याचे. तर मी ह्या पाण्यामध्ये साल काढून घेणार आहे. बटाटे चांगले धुवून घेतले आणि इकडं पण पाणी घेतलंय याच्यामध्ये ना वेफर्स करण्यासाठी. तर आता सुरुवातीला ना साल काढून घेते. पातळ साल असते ना, हे बघा अशा प्रकारे साल निघते, नाहीतर काही बटाट्याचे ना खूप जाड निघते. तर अशा प्रकारे साल निघली पाहिजे. आणि डायरेक्ट आपण आहे ना पाण्यामध्येच वेफर्स करायचे, नाही तर मग ते ना काळे पडतात.
बघा अशा प्रकारे ना आपण साल काढून घेऊ याचीवाली. आणि हे बटाटे वेफर्स करायचे ना दोन दिवसाची प्रोसेस राहते, म्हणजे संध्याकाळी आगल्या दिवशी संध्याकाळी बनवून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी ना सकाळी टाकायचे. सकाळी उन्हाच्या आधी जर टाकले ना तर मग काही वाटत नाही, कारण नंतर खूप ऊन पडतं. त्यामुळे ना संध्याकाळी जर करून ठेवले ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर होऊन जातं, मग ऊन पण कमी राहतं आणि उन्हामध्ये ना पटकन सुकून आणि काढून घेता येतात. तर ना आपण बटाटा सोलून घेतलाय आणि माझ्याकडे ना अशा पद्धतीची किसणी आहे, तर मी याचे ना वेफर्स बनवून दाखवते तुम्हाला. जर वेफर्स कसे बनवायचे मी तुम्हाला दाखवते. तर फक्त आहे ना असं पुढं ढकलत राहायचं, असं मागं नाही ओढायचं. मागं जर ओढला ना तर बटाटे हे सॉरी वेफर्स आहे ना आपले तुटू शकतात. त्यामुळे ना असेच वेफर्स करायचे. बघा किती छान वेफर्स होत आहे आणि जास्त पातळ नाही करायचे,
थोडे जाडच राहून द्यायचे, कारण आहे ना पातळ जर केले ना आपले वेफर्स आहे ना लवकर जळून जातात, म्हणजे लालसर होतात. आणि जाड जर राहिले ना तर चांगले पांढरे शुभ्र उठतात.
तर परत एका बटाट्याचं करून दाखवते मी तुम्हाला. तर बघा इझिली किती छान पडतायत, मस्त असे मोठे मोठे वेफर्स दिसत आहे आपलेवाले. तर बटाटे पण पाण्यातच टाकायचे आपण साल काढून घेतल्यानंतर, नाही तर ते पण काळे पडतात. आणि वेफर्स पण पाण्यात टाकायचे, वेफर्स करायचे चालेल का? तर हे बघा अशा प्रकारे ना आपले बटाट्याचे वेफर्स होतात असे मोठे मोठे, आणि पाण्यातच टाकायचे ते, म्हणजे काळे पडणार नाही. तर आता असेच सर्व करून घेतो आम्ही, म्हणजे दीदी माझ्या सोबतीला, तर आम्ही दोघी बनवून घेतोय असे. ती सालून देणार आहे आणि मी करणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ना आम्ही सर्व वेफर्स करून घेतले, काही डिझाईनचे केले दीदीने. तर बघा हे असे झाले. आता हे ना रात्रभर असेच पाण्यात बुडत ठेवायचे. तर इथं पण ठेवले मी काही, तर म्हणजे याच्यात मावले नाही ना म्हणून मग मी मोठ्या भांड्यामध्ये घेतले या. तर हे परत धुवून आणि याच्यात टाकते आणि सर्व दोन पाण्याने चांगले धुवून आणि मग एका भांड्यामध्ये मोठ्या भांड्यात ठेवते. आणि तुम्हाला सांगते,
तर आपण जे बटाटे साळलेले आहे ना त्याची जी साल उरली आहे ना तिच्यासुद्धा आपण आहे ना चिवडा बनवणार आहे. तर तर त्यासाठी ती सुद्धा वाया जाऊन द्यायची नाही, ती पण आपण उपयोगात आणणार आहे.
आपण हे साल आहे ना हे सुद्धा वाया जाऊन द्यायचं नाही, हे चांगलं स्वच्छ धुवून आणि हे सुद्धा उद्या आहे ना याचा आपण चिवडा बनवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवलंच रेसिपी पूर्ण, तर वेगळं काहीतरी आणि खूप छान लागतं. तर आता हे ना हे धुवून आणि याच्यात टाकतीये.
तर दोन पाण्याने धुतले मी. पाणी बघा किती स्वच्छ दिसतंय घमिल्यातलं. पूर्ण पाणी हे निथरून काढायचं आहे. आणि याच्यामध्ये घमिल्यात जर आपण पाण्यामध्ये टाकले ना तर असे आपले वेफर्स आहे ना असे लुळे पडत नाही, एकदम ताट राहतात, म्हणजे असे कडक कडक होतात. तर हे बघा अशा पद्धतीने होतात. हे बघा
अशीच जाडी ठेवायची.
असे जाड आहे ना, अशा पद्धतीने जाड ठेवायचे, म्हणजे ना वाळल्यानंतर आहे ना ते लालसर होणार नाही म्हणून.
बारीक होणार नाही.
पातळ केले का ते लालसर होतात, त्याच्यामुळे आहे ना थोडेसे जाडच ठेवायचे. थोडंसं मला बी ना म्हणजे. तर हे बघा अशा पद्धतीने ना आपले वेफर्स तयार झाले. आता मी परत ते दोन पाण्याने धुतले, आता परत हे तिसऱ्या पाण्याने धुतीये. तर घमिला सर्व या घमिल्यामध्ये पाणी घेतलंय मी, एकदम स्वच्छ पाणी त्याच्यामध्ये टाकते. मोठ्या भांड्यात टाकले ना तर छान असे पाण्यामध्ये बुडेपर्यंत टाकायचे. तर हे बघा अशा पद्धतीचं पाणी निघलंय हे. तर आता याच्यात अजून पाणी टाकते मी. हे पण आहे ना जे साल आहे ना बटाट्याचे, हे पण चांगले चोळून चोळून दोन पाण्याने धुयाचे. माती वगैरे काही ठेवायची नाही याला. हे साल पण वायाला जाऊन द्यायचे नाही. आणि हे पण आहे ना आपण जसे वेफर्स करतो ना त्याच प्रकारे करायचे.
अगं तुझं हे बघा, एक तुरटी फिरवून घ्यायची या पाण्यावरती अशी, म्हणजे ना काळे पडणार नाही आपले वेफर्स. या पाण्यात फिरवून फिरवून घ्यायची अशी. आणि हे बघ, चोळून परत त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला. ठेवते मी इथं. तर बघा किती नितळ पाणी दिसतंय. हे बघा मस्त असं स्वच्छ धुतले. आणि आता याच्यावर पण झाकण ठेवून देणार आहे, रात्रभर असंच ठेवणार आहे. इथं पण वेफर्स झाकून ठेवले मी. तर चला स्वयंपाक पण झालाय आमचा, वेफर्स पण बनवून झाले. आता सकाळी त्याला वाफ देऊन आणि वाळत घालायचे. तर व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.